शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरातून विजयी तिरंगा रॅलीचे भव्य आयोजन, लष्कराच्या जवानांना मानवंदना. माननीय आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक सतरा मे रोजी सकाळी दहा वाजता जत शहरातून विजयी तिरंगा रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले. भारत पाकिस्तान सीमेवर घडलेल्या चित्तथरारक युद्धात आपल्या तिन्ही दलाच्या भूदल, नौदल व वायुदल जवानांनी दाखवलेल्या शौर्य व धैर्याचा गौरव करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली होती. या तिरंगा रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, मार्केट यार्ड, जत येथून करण्यात आली. रॅली जत शहरातील मुख्य बाजारपेठ, प्रमुख रस्ते आणि शिवाजी पेठ या भागातून मार्गक्रमण करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत पोहोचले आणि तेथे रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये विविध वयोगटातील नागरिक, युवक मंडळे, स्वयंसेवी संस्था, विद्यार्थी व महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. सर्व देशप्रेमींनी हातात तिरंगा घेत भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद अशा देशभक्तीपर घोषणांनी शहराचे वातावरण देशभक्तीने भारून टाकले. आमदार गोपीचंद पडळकर यांनी यावेळी बोलताना सांगितले की देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या आपल्या जवानांचा अभिमान आहे. त्यांच्या पराक्रमामुळेच आज आपण सर्व सुरक्षित आहोत. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही रॅली आयोजित करण्यात आली आहे. या रॅलीमुळे जत शहरात देशभक्तीचे स्फुरण निर्माण झाले असून लष्कराच्या जवानांविषयी जनमानसात अधिक सन्मानाची भावना निर्माण झाली आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.